खासदार imtiyaz jaleel यांची पत्रकार परिषद. या शहराने दोन हजार चौदामध्ये मला खूप प्रेम दिलं. लोकसभेच्या निवडणुकीत पूर्ण जिल्हा माझ्यासोबत उभा होता. जनतेच्या विश्वासावर खरा उतरण्यासाठी मी अहोरात्र मेहनत केली. मीरा रोडची दंगल घडली, त्यात शासन आणि प्रशासनाने वर्चस्व दाखवण्यासाठी बुलडोझरचा वापर केला. कोणीही मुस्लिम समाजाच्या बाजूने बोलायला तयार नाही. हे खूप मोठं जाळं आहे. त्यामुळे मुंबईत एक मुस्लिम समाजाचा प्रतिनिधी असावा असे मी असदुद्दीन ओवेसींना म्हणालो. जसे छत्रपती संभाजीनगरात यश मिळाले तसे मुंबईत सुद्धा मिळू शकते. भाजपापेक्षा घाणेरडं राजकारण कोणी करत नाही. भाजपा मतदारांशी प्रामाणिक नाही. हे जे नवीन समीकरण होत आहे हे पाहता एमआयएमने नवीन कार्यक्षेत्र शोधण्याची आवश्यकता आहे.
हम्म.
रोल.
बोलिए. हा.
आपण कुठून लोकसभा निवडणूक लढवणार आहात, त्याबद्दल काय सांगाल?
काय आहे की अं, या शहराने दोन हजार चौदामध्ये मला खूप प्रेम दिलं. अठ्ठावीस दिवसामध्ये मला आमदार केलं. मग जेव्हा लोकसभेची निवडणूक आली तर पूर्ण जिल्हा माझ्यासोबत उभे होता आणि बावीस दिवसाच्या अ, मेहनतीमध्ये आम्ही खासदार अ, अ, झालो. आणि मागच्या दहा वर्षामध्ये मी अ, माझ्या वतीने मी समाधानकारक आहे. जे लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवलं होतं ते अ, काम करण्यासाठी आणि ते त्यांच्या विश्वासावर खरा उतरण्यासाठी मी अ, अहोरात्र प्रयत्न केले. अ, मी असं नाही सांगतो की मतलब सगळं कामं संपलेले अ, आहे. अ, आता मी एक इच्छा जाहीर केली होती अ, असदुद्दीन ओवैसी साहेबांना की अ, मुंबईसारख्या ठिकाणी जिथे जेव्हा मीरा रोडच्या दंगल अ, घडली अ, काही दिवसापूर्वी, तर त्यावेळी एक व्हिडिओ माझ्यासमोर आला होता की ज्या प्रकारे प्रशासन, पोलीस, सरकार मिळून गोरगरीब लोकांचे ते अ, जे वीस वीस वर्षापासून, तीस तीस वर्षापासून तिथे बसले होते, फक्त त्यांचं वा- राजनैतिक वर्चस्व दाखवण्यासाठी त्यांनी जे बुलडोझरचा वापर केलं होतं, तर इतकी भयानक परिस्थिती होती. ते व्हिडिओमध्ये एक एजेड माणूस होता, ज्या प्रकारे ते रडत होता की मी तीस वर्षापासून इथे एक अ, हे चालवत होता, ते गॅरेज चालवत होता आणि त्याची दुकान उद्ध्वस्त केली होती. तर त्यावेळी मला हे समजलं की इतकी आपल्याला लाचारी कशाला.
कोणीही त्यांच्या बाजूने उभे करा राहायला तयार का नाही होतं? तर आज जे महाराष्ट्रामध्ये राजनैतिक परिस्थिती आहे, जे मुस्लिम समाजातले नेते आहे ते याच्या विरुद्ध बोलू शकत नाही, कारण ते कोणी अजितदादा सोबत आहे म्हणजे भाजप सोबत आहे आणि अर्धे जे राहिलेले आहे ते उद्धव साहेब सोबत आहे. तर आपण त्याच्या बाबतीत बोललो, विरोधात काही बोललो तर हे नाराज होतील, ते नाराज होतील. तर एक खूप मोठा व्हॅक्यूम आहे मला असं वाटतं मुंबईमध्ये, की ज्या गोरगरिबांवर जेव्हा अत्याचार होतो, ज्या गोरगरिबांवर बुलडोझर चालवण्यात येते, तर त्यावेळी मला असं समजलं की आपण मुंबईला का नाही जाऊन त्यांच्यासाठी आपण एक नवीन प्लॅटफॉर्म तयार करू. या उद्देशाने मी असद ओवैसी साहेबांना सांगितलं होतं की साहेब असं नाही आहे हे की म्हणजे लोक जेव्हा दोन हजार उन्नीस मध्ये मी उभं होतो तर अनेक लोक हे म्हणायचे नाही निवडून येऊ शकत नाही तुम्ही, शक्यच नाही आहे की हे शिवसेनेचा गड आहे, वीस वर्षापासून एक खासदार इथं निवडून येत आहे, तरी सुद्धा लोकांनी भरभरून त्यांना साथ दिली होती, मतदान केलं होतं आणि मी निवडून आला होता. तर तीच परिस्थिती मुंबईमध्ये आपण निर्माण करू शकतो. आणि आज जे महाराष्ट्रामध्ये जे घाणेरड्या राजनीती सुरू आहे, मला असं वाटतं की देशात कुठेही इतकी घाणेरडी राजनीती आपल्याला बघायला मिळत नाही आहे. एक भारतीय जनता पार्टी आपल्याला काही वर्षापूर्वी हे म्हणायचे की we are a party with a difference. आता मला हे कळू लागलेलं आहे की भारतीय जनता पार्टीपेक्षा घाणेरडी राजनीती या देशामध्ये कोणीही करत नाही. ज्यांच्या विरोधात लोकांनी भारतीय जनता पार्टीला समर्थन केलं होतं तेच लोकांना तुम्ही तुमच्या मांडीवर बसायला सुरुवात केलेली आहे. तर तुम्ही आपल्या मतदारांशी प्रामाणिक नाही आहे तर देशाची आणि राज्याची काय प्रामाणिकता तुमच्यामध्ये राहणार आहे. तर आज जे नवीन समीकरण तयार होत आहे, आम्हाला असं वाटतं की एम आय एमनी नवीन नवीन एरियाज जे आहे तेही शोधण्याची आवश्यकता आहे. जसं आम्ही लोकसभेच्या बाबतीत, नांदेडच्या बाबतीत आम्ही गांभीर्य नाही होतो आम्ही, पण जेव्हा अशोक चव्हाण तिथे गेलं तर एक बॅरन ग्राउंड तिथे तयार झालेला आहे. आम्ही निवडणूक का तिथे लढू शकत नाही? बीड सारख्या ठिकाणी का लढू शकत नाही? आम्ही मालेगाव, धुलिया जिथे आमचे दोन आमदार आहेत तिथे का लढू शकत नाही? आम्ही विदर्भामध्ये एक दोन सीट्स चांगले आहे. आणि मुंबईला का हे प्रस्थापित जे नेते आहेत, का एक खासदार ते मुस्लिम समाजाच्या निवडून आणण्यामध्ये ते विफल झालेले आहे, त्याचं कारण काय आहे? म्हणजे आम्ही तुमचं फक्त शतरंजिया उचलायचं, कुर्सिया उचलायचं, हेच काम करायचं? का एक खासदार तुम्ही तिथून निवडून देत नाही? आणि हे प्रश्न मी थेट शरद पवार साहेबांना बोलतो, काँग्रेस पार्टीला बोलतो, अथवा सेक्युलर झालेली उद्धव साहेबांना बोलतो, अजितदादांना हे प्रश्न विचारतो मी, का नाही? बीजेपी कडून माझी अपेक्षा नाही आहे. तर
काँग्रेसकडून अपेक्षा आहे तर मग तुम्ही इंडिया आघाडीला आतापर्यंत प्रस्ताव का दिला नाही?
नाही, मी तर आपल्या मार्फत त्यांना सांगितलं होतं.
अधिकृत.
जसा प्रकाश आंबेडकरांनी
अधिकृत नाही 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 मी असा मी असा अ, मी असे काही लाचारी माझी दाखवणार नाही आहे की साहेब मला मला द्या तुम्ही, मला काहीतरी द्या, ह, अ, तसं नाही आहे. मी आजही त्यांना सांगतो की आपल्याला भाजपाला पराभव करायचं असेल तर तुम्ही एम आय एमला हलकामध्ये घेऊ नये. अ, मी स्पष्टपणे सांगतो, हमको हल्के में अगर लेंगे तो कितने भारी पड़ेंगे हम, इसका अंदाजा तुमको है नहीं है, हमको पता नहीं है. लेकिन हमारी भी एक ताकत है, उस ताकत को अगर तुम समझने में अगर नाकामयाब है तो तुम बेहतर ये है कि तुम विपक्ष के अंदर ही बैठे रहना, कि अगर तुम्हारी सोच ही नहीं है राजनीति के बारे में.
तुम्ही म्हणताय की तुम्हाला लाचारी दाखवायची नाही, प्रकाश आंबेडकरांकडून असं काही लाचारी दाखवली जाते काही हतबलता दिसते का?
नाही नाही मी नाही, सर्व सर्व राजनैतिक पक्षांचा आपला आपला एजेंडा असतं, सगळ्यांचं प्लॅनिंग असतं. अ, कोण काय करतं ते मला माहित नाही आहे ना. मी माझ्या पक्षाच्या बाबतीत बोलू शकतो उसके अंदर. अ, मी प्रकाश आंबेडकर साहेबांच्या बाबतीत कशा बोलू की त्यांना काय पाहिजे काय नाही पाहिजे उसके अंदर. पण मी तर स्पष्ट आहे की मी तुमच्या दारासमोर उभे राहणार नाही अ, की मला इतकं सीट्स द्या, तितकं सीट्स द्या. आम्ही ह, आम्ही एकटा लढू ना उसके अंदर. एकटा लढले होते ना आम्ही. ह. बाळासाहेब होते त्यावेळी आमच्या सोबत. ह. एक नवीन अ, एक हे ताकद तयार केली होती आम्ही.
आता बाळासाहेब नाहीत ना, मग आता दुसरं कोण?
बघू ना, हं. बघू ने, ह, माझा इतकं कॉन्फिडन्स असेल तर काहीतरी असेल ना. निवडणुकीचा जेव्हा निकाल येईल तर तुम्हाला कळेल की बाबा हे काय समीकरण कशा काय झालेलं आहे करके. सगळे पत्ते थोडी आपल्या समोर उघडायचे असते. आमची प्लॅनिंग आहे ना हं. आणि पूर्ण विश्वास आहे. ज्या कामाच्या आधारावर मी लोकां समोर गेलो होतो दोन हजार उन्नीसला, आता मी एकदा आपले भारतीय जनता पार्टीचे जो केंद्राचे मंत्री आहे भागवत कराड साहेब, त्यांनी एका पत्रकार परिषदेत म्हट- असं म्हटलेले आहे की त्याने उसने काम क्या किया है करके. मी आपल्याला चॅलेंज करतो भागवत कराड साहेब, जगा तुम्ही ठरवा, वेळ तुम्ही ठरवा, दिवस तुम्ही ठरवा आणि या फक्त मीडियाच्या समोर तुम्ही बसा, मी बसतो आणि तुम्ही काय केले आणि मी काय केलं. आता हे चॅलेंज स्वीकारायला तुम्ही तयार असेल तर मी जसं सांगितलेलं आहे, वेळ, जागा, समय हे तुम्ही ठरवा आणि तुमच्या सोबत हं, तुमचे दोन जे मंत्री आहे ना त्यांनाही घेऊन बसा. हं, आजी माझा ओपन चॅलेंज आहे इसमें. आणि स्वीकारा कृपा करून, मी हात जोडून आपल्याला विनंती करतो, एकदा स्वीकारा तुम्ही हे चॅलेंज आणि मग मला विचारण्याची हिंमत दाखवा की तुम्ही काय केलेले आहे, मी या जिल्ह्यासाठी काय केलेलं आहे, मी महाराष्ट्रासाठी काय केलेलं आहे, हे सगळं लोकांना माहित आहे. आणि तुम्ही काय केलं आणि काय नाही केले एकदा होऊ जाऊ द्या.
तर इंडिया आघाडीला अजूनही तुमचा प्रस्ताव जो मीडियाच्या माध्यमातून दिला होता तो कायम आहे का? आता त्याच्याबद्दल तुमचं मत काय?
तुम्ही इंडिया आघाडीची परिस्थिती अशी आहे की मला असं वाटतं की येणाऱ्या आठ दहा दिवसामध्ये इंडिया आघाडी राहती नाही राहती. अ, म्हणजे जे लोकांनी ऑर्गनाईज केलं होतं इंडिया अलायन्सची मीटिंग महाराष्ट्रामध्ये होण्यासाठी, ते आज भाजपसोबत गेलेले अ, आहे. अ, आता किती आमदार पुन्हा अ, बाहेर पडतील मला माहीत अ, नाही आहे. काय आहे, एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की भारतीय जनता पार्टीने हे निर्णय केलेले आहे, साम दाम दंड, जे काही वापरायचं आहे आपल्याला वापरायचं आहे आणि पुन्हा आपल्याला केंद्रामध्ये सत्तेमध्ये बसायचं अ, आहे. त्यांना माहीत आहे की आपला एजेंडा केंद्र अ, आहे. त्याच्यानंतर त्यांनाही माहीत आहे की विधानसभेसाठी हे सगळं पुन्हा पुन्हा ते फुटतील, सगळं अपने अपने रास्ते के ऊपर निकल जाएंगे, उसमें कोई भी किसी को मानने को तैयार नहीं रहेगा.
आता तुम्ही मुंबईतून घोषणा केलेली आहे निवडणूक लढवण्याची, अ, पक्षाकडे विनंती अ, केलेली आहे. आता साहजिक हा प्रश्न उपस्थित होतोय की संभाजीनगरमधून कोण?
आहे ना साहेब, असं नाही आहे ना की फक्त मी एम आय एमचा एक नेता अ, अ, आहे करके आणि आमच्याकडे दुसरा कोणी नाही आहे. अनेक लोक अ, आहे. हे आम्ही असदुद्दीन ओवैसी साहेबांवर अ, सोडू. अ, आणि मी एक प्रस्ताव दिलेला आहे, याचा अर्थ हे नाही आहे की मी निर्णय घेतलेला आहे करके. निर्णय घेण्याचा अधिकार माझ्या माझ्या पार्टीचे अध्यक्ष बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब, त्यांनी मला उद्या सांगितलं की नाही, तुम्ही इथून नाही, नांदेडवरून तुम्हाला इलेक्शन लढायचं आहे, तर मी नांदेडला जाणार आहे. पण माझी इच्छा होती, कारण मी जे बेबसी पाहिलेली आहे ना, विशेषकर मुस्लिम समाजाची, ज्या मीरा रोडचा इन्सिडेंट जेव्हा झाला होता आणि ज्या प्रकारचे भारतीय जनता पार्टीचे आणि त्यांचे लगवे भगवे ज्या प्रकारचे भाषेचा वापर करत होतो, तर मला असं वाटलं की नाही, इथे ह खूप अ, एक व्हॅक्यूम आहे आणि ते व्हॅक्यूम भरण्यासाठी आम्ही, मी हे दावा करत नाही आहे की ह, तिथे आम्ही खूप फॉर्मिडेबल पोझिशनमध्ये आहे, पण कमीत कमी आम्ही एक मोठा चॅलेंज उभे करू शकतो मुंबईमध्ये.
मुंबईत कोणत्या ठिकाणची जागा?
पण आता पण आता एक पण आता तुम्ही मुंबईत चालल्यानंतर तुमचे जे अत्यंत जीवश्च कंठश्च मित्र होते माननीय चंद्रकांत खैरे, ते तुमच्यावरती सडकून टीका करण्याची शक्यता आहे.
हम्म हम्म. नाही, ते त्यांनाही मी जसं ऑफर किंवा एक चॅलेंज मी कराड साहेबांना दिलेला आहे, मी तेच चॅलेंज आणि तेच विनंती सुद्धा चंद्रकांत खैरे साहेबांना, मी आपलाही भाषण ऐकलं साहेब की अं, तुम्ही जे ह, काय दारू आणि टी काय हे याच्या बाबतीत बोललो. चला, वेळ तुमची, दिवस तुमचा, जागाही तुमची, ठरवा एकदा, या आमच्यासोबत बसा ह, आणि तुम्ही वीस वर्षामध्ये काय केले आणि मी पाच वर्षाने तीन वर्षामध्ये, कारण खासदार पाच वर्षाचा असतं, दुर्दैवाने मी फक्त तीन वर्षाचा खासदार होतो, कारण इनिशियल दोन वर्ष जे होते ना खैरे साहेब, ते माझे करोनामुळे गेले होते. हं. तर मी फक्त तीन वर्षाचा खासदार होता. या तीन वर्षामध्ये मी काय काय केले, किती मुद्दे उचलले ह, केंद्रामध्ये, आणि तुम्ही वीस वर्षामध्ये ह, मी माझा हिशोब जसा ठेवलेला आहे ना, तुमचा हिशोब ही मी ठेवलेला आहे. बहुतेक तुम्हाला माहीत नसेल की तुम्ही के- लोकसभामध्ये किती वेळा भाषण केले होते, काय काय मुद्दे उचलले होते, हे तुम्हाला माहीत नसेल, कारण तुम्ही कधी उभेच राहिले नाही होते. पण मी ठेवलेला आहे तुमचा हिशोब. एकदा भाषणामध्ये बोलण्यासारखं तर खूप असतं, मी पण बोलू, पण एकदा समोरासमोर मीडियाच्या समोर होऊ द्या.
जलील सर, मुंबईतला कोणता मतदारसंघ?
आता काय आहे की काल मुंबईची पूर्ण टीम आली होती, त्यांच्यासोबत चर्चा केलेली आहे. आता त्यांच्यामध्ये भांडणं सुरू झालेले आहे की या कॉन्स्टिट्युएन्सी, आमच्या कॉन्स्टिट्युएन्सीवर मध्ये लढायचं आहे. ते सगळ्यांना मी म्हटलं की आता आपण त्याच्या बाबतीत निर्णय घेण्याच्या अगोदर हे पहिले निर्णय घेऊ द्या साहेबांना की आपण मुंबईमधून लढणार आहे की नाही लढणार आहे. त्यांनी परवानगी दिली तर सेकंड स्टेज हे असेल की कोणती कॉन्स्टिट्युएन्सी आहे, कारण मुंबईमध्ये एक चार कॉन्स्टिट्युएन्सीज असे आहे की ज्याच्यामध्ये खूप मोठा स्कोप आहे. सगळे लोक, सगळं समाजाचे लोक, विशेषकर जे मायनॉरिटीजचे आहे, दलित समाज आहे, ओबीसीज आहे, हे सगळे लोक एकत्र आले ना तर एक नवीन आपण एक ताकद तिथे निर्माण करू शकतो. तर असं चार कॉन्स्टिट्युएन्सीज आमच्या नजरेत आहे, त्याच्या बाबतीत सर्वे सुरू आहे आमच्या. ओके.